आपण आज या व्हिडिओमध्ये परिसर अभ्यास या विषयातील पाठ क्रमांक तीन मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे या पाठातील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला, शूर मराठे सरदारांनी महाराष्ट्रात कोणती परंपरा निर्माण केली? उत्तर आहे, शूर मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. प्रश्न दुसरा, कोणत्या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाया होत? उत्तर आहे, विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये नेहमी लढाया होत. आदिलशहा आणि निजामशहा हे लढाईसाठी कोणाचा उपयोग करत? उत्तर, आदिलशहा आणि निजामशहा हे लढाईसाठी मराठा सरदारांचा उपयोग करत. प्रश्न चौथा, मराठे सरदार शरीराने व मनाने कसे होते? उत्तर, मराठे सरदार काटक, शूर, धाडसी आणि स्वामिनिष्ठ होते. प्रश्न पाचवा, मराठे सरदारांना कशात अभिमान वाटे? उत्तर आहे, मराठे सरदारांना लढाईमध्ये मोठमोठे पराक्रम गाजवण्यात मोठा अभिमान वाटे. प्रश्न सहावा, मराठा सरदार कशा प्रकारे फौजेत दाखल होत? उत्तर, मराठा सरदार हातात भाला, कमरेला तलवार व घोड्यावर मांड घालून फौजेत दाखल होत. प्रश्न सातवा, सुलतान मराठे सरदारांना चाकरीस ठेवून काय देत? उत्तर, सुलतान मराठे सरदारांना चाकरीस ठेवून सरदारकी तर कधी कधी जहागिरीही देत. प्रश्न आठवा, सिंदखेडचे जाधव हे कोणाचे वंशज होते? उत्तर आहे, सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज होते. प्रश्न नववा, जिजाबाई या कोणाच्या कन्या होत्या? उत्तर आहे, जिजाबाई या सिंदखेडच्या लखोजी जाधवांच्या कन्या होत्या.
प्रश्न दहावा, घृष्णेश्वराचे मंदिर कोठे आहे? उत्तर आहे वेरूळच्या लेण्यांजवळ घृष्णेश्वराचे मंदिर आहे. प्रश्न अकरावा, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर आहे घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. प्रश्न बारावा, मालोजीराजे भोसले हे कोणत्या गावचे पाटील होते? उत्तर आहे मालोजीराजे भोसले हे वेरूळ या गावचे पाटील होते. प्रश्न तेरावा, मालोजी राजांच्या लहान भावाचे नाव काय होते? उत्तर विठोजी राजे हे मालोजी राजांच्या भावाचे नाव होते. प्रश्न चौदावा, मालोजी राजे आणि विठोजी राजे यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर मालोजी राजे आणि विठोजी राजे यांच्या वडिलांचे नाव बाबाजीराजे भोसले होते. प्रश्न पंधरावा, मालोजी राजे यांच्याकडे कोणत्या परगण्यांची जहागीर होती? उत्तर आहे मालोजी राजे यांच्याकडे पुणे व सुपे या दोन परगण्यांची जहागीर होती. प्रश्न सोळावा, मालोजी राजांच्या पत्नीचे नाव काय होते? उत्तर आहे उमाबाई हे मालोजी राजांच्या पत्नीचे नाव होते. प्रश्न सतरावा, उमाबाई या कोणत्या घराण्यातील होत्या? उत्तर आहे उमाबाई या फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होत्या. प्रश्न अठरावा, मालोजी राजे यांच्या मुलांची नावे काय होती? उत्तर शहाजी आणि शरीफजी अशी मालोजी राजे यांच्या मुलांची नावे होती. प्रश्न एकोणीसावा, मालोजी राजे कोणत्या लढाईत मारले गेले? उत्तर मालोजी राजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले.
प्रश्न विसावा, शहाजीराजांचा विवाह कोणासोबत झाला? उत्तर आहे, शहाजीराजांचा विवाह लखुजी जाधव यांची मुलगी जिजाबाई यांच्याशी झाला. प्रश्न एकविसावा, शरीफजी कोणत्या लढाईत मारले गेले? उत्तर आहे, अहमदनगरजवळ भातवडी येथे झालेल्या लढाईत शरीफजी मारले गेले. प्रश्न एकविसावा, आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. लक्षात ठेवा, सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले या गोष्टी लक्षात ठेवा.